दिनांक 15/7/2024 रोजी फ्लॅट नंबर 1, कुडकर नगर, रविशंकर मार्ग, nashik येथील गोडाऊनचा कंडिकाडा तोडून आत प्रवेश करून गोडाऊनमध्ये असलेले 2 लाख रुपये किमतीचे नवीन कपडे चोरीस गेलेबाबत मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. त्याच अनुषंगाने nashik शहरात प्रतिबंधक गस्त करीत असताना दिनांक 17/7/2024 रोजी पोलीस हवालदार विशाल काठे यांना भीमवाडी गंजमाळ येथील 5 संशयित महिलांनी चोरलेले कपडे गंजमाळ झोपडपट्टी येथे विक्री करत असल्याची गुप्त खात्रीशीर बातमी मिळाली असता त्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, सुगन साबरे, प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, महेश साळुंके, विशाल काटे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, राजेश राठोड, राम बर्डे व महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले अशांचे पथक तयार करून त्यांनी गंजमाळ झोपडपट्टी येथे सापळा लावून चोरी केलेले कपडे विक्री करणाऱ्या 5 संशयित महिलांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्या ताब्यातून 1,20,580 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात वेगवेगळे नवीन शर्ट, पॅन्ट, बनियन, अंडरवेअर वगैरे असा माल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik.